पिंपळे खुर्द येथील जिल्हा परिषद आदर्श शाळा येथे माझी शाळा माझा अभिमान आजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात साजरा. सीईओ साहेब, जिल्हा परिषद नाशिक यांच्या कल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाचे आयोजन संपूर्ण नाशिक जिल्ह्यात सुरू आहे. या अनुषंगाने पिंपळे खुर्द गावातील जिल्हा परिषद आदर्श शाळेत शाळेचे मुख्याध्यापक भानसी सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ यांच्याकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माझं गाव माझी शाळा उपक्रम राबवत आजी माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन मेळावा मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रघुनाथ बहिरम हे होते, तर प्रमुख पाहुणे येशनाथ बागुल हे होते व शिक्षणप्रेमी कैलास बहिरम व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम व सर्व शालेय समिती सदस्य उपस्थित होते. यावेळी आजी माजी सरपंच, शालेय समिती अध्यक्ष, वरिष्ठ भजनी मंडळी यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व पूजन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी सर्व उपस्थित मान्यवर, माजी विद्यार्थी व गावातील ज्येष्ठ नागरिक या सर्वांचा सत्कार सन्मान करण्यात आला होता व यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंदाचा हावभाव दिसून आला होता. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांनी जे या शाळेतून शिकून पोलीस, वकील, शिक्षक, समाजसेवक, शेतकरी, पत्रकार, ग्रामसेवक व इतर क्षेत्रात नोकरीला असलेले माजी विद्यार्थ्यांनी बोलताना आपले मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला व मला घडवणारी माझी शाळा हा माझा अभिमान आहे. या शाळेमुळेच आपण प्रत्येकजण आपल्या जीवनात यशस्वी झालो आहोत. म्हणून आधुनिकतेच्या व खाजगी शाळांमुळे कुठेतरी दुर्लक्षित होत आहे. सर्वांचे भविष्य घडवणारी शाळा ही सदैव टिकली पाहिजे. या डिजिटल युगात आपल्या शाळेला कशाची कमी आहे व काय नवीन करता येईल, शालेय शिक्षणासाठी कशाची पण मदत लागो, आम्ही कायम तत्पर राहू, अशी सर्व माजी विद्यार्थ्यांनी गवाही दिली व उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी सुंदर असे आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला उपस्थित आजी माजी सरपंच, सदस्य, शालेय समिती अध्यक्ष, पेसा अध्यक्ष, सदस्य व सर्व माजी विद्यार्थी व गावातील ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षिका, स्टाफ उपस्थित राहून कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.